हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? मजेत ना? मजेतच असायला हवेत. तर सर्वात पहिला तुम्हाला श्री स्वामी समर्थ. तर आजचा दिवस तुम्हाला अगदी आनंदात आणि आरोग्यदायी जावो. तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करत आहे मी. सकाळचे वाजलेले आहेत 8, 8:30 वाजलेले आहेत. तर पाऊस खूप पडत होता आणि पाणी वगैरे सर्व काही भरून आंघोळ वगैरे झालेली आहे आणि आता माझ्या जेवणाला सुरुवात झालेली आहे. तर बाहेरचं वातावरण म्हटलं तुम्हाला थोडंसं माझ्या विंडोमधून दाखवावं. तर खूपच छान मस्त असा पाऊस सकाळ सकाळ पडत होता आणि थंडगार हवा सुटलेली. तर बघू शकता खूप छान असं वातावरण सकाळ सकाळ गारव्याचं सुटलेलं आहे, नाहीतर गरम खूप होतं जेवण वगैरे बनवताना. आजच्या व्हिडिओमध्ये मी थोडीशी साफसफाई दाखवलेली आहे. माझ्या हॉलचं हे आहे. तर हॉलमध्ये मी आलेले आहे. जेवण वगैरे सर्व झालेलं आहे, डबे वगैरे दिलेले आहेत, सर्वजण गेले. आता 10 ते 10:30 वाजलेले आहेत. तर मी आता म्हटलं थोडंसं नवरात्री वगैरे जवळ आलेलं आहे, तर थोडं थोडं हॉलची वगैरे साफसफाई करून घेऊन मग किचनची आणि बेडरूमचीही करून घ्यावी. तर आता मी फॅन वगैरे साफ करत आहे. गणपतीमध्ये थोडीशी साफसफाई केलेली, पण 15-15 दिवसाला थोडासा हात मारला म्हणजे फॅनवर वगैरे POPवर धूळ खूप चढते. तर 15-15 20 दिवसाला किंवा महिन्याला थोडासा झाडू वगैरे फिरवलं की बरं वाटतं, नाहीतर मग फॅनच्या हवा लागत नाही, खूप असं फॅनला जाळ्या वगैरे जमा होतात. तर म्हटलं थोडंसं साफ करून घ्यावं आणि थोडासा आपलं म्हणजे कसं रोजच्या रोज थोडं थोडं केलं म्हणजे आपल्याला बरं पडतं, नाहीतर सर्वच एकदम काढावं म्हटलं की सर्व कामांच्या साथ सगळं एकदम होत नाही आणि थोडं थोडं केलं म्हणजे आपल्याला पण बरं पडतं ते. तर फॅनला एवढी काय धूळ नव्हती. कामाचा एंड कधी होत नाही. आपल्याला जेवढं घरी काम करेल तेवढं कमी असतं. दिवसभर जरी आपण काम करत राहिलो तरी काय काम कमी नाही आणि काम होतच नाही. तर आपण टाईम टू टाईम काम केलं म्हणजे थोडंसं आपल्यालाही आराम भेटतो. आणि काही व्हिडिओची एडिटिंग वगैरे असेल तर मग ती मी सगळं काम झाल्यावर थोडंसं दुपारच्या वेळेस करत असते. तर आता सगळं झाडू मारून घेते. POPला वगैरे पण असं मारावं लागतं, नाहीतर मग आतमध्ये धूळ बसते. तर आता चोही बाजूनी मारून घ्यायचं. तर अगोदर जाळ्या वगैरे सर्व काढून घेत आहे मी. सर्व जाळ्या मी अशा झाडत आहे.
झाडू थोडासा जाड आहे, त्याच्यामुळे हाताला थोडासा त्रास होतोय. तर मी छोटा झाडू आहे तो घेतलाच नव्हता, कारण मला लॉंग झाडू पाहिजे होता, म्हणून थोडासा लॉंग घेतलेला आहे. तर मुलं वगैरे कॉलेजला गेले, एक छोटावाला कॉलेजला गेला आहे, मोठा जॉबला गेला आहे आणि हे गेले कामाला. तर माझं आता चालू झालेलं आहे. घरामध्ये कोण नसेल तर असे कामं पटापट होतात. धूळ वगैरे जास्त पडते, कारण जेवणाचं वगैरे करताना एक्झॉस्ट फॅन जरी कधी चालू नसेल तर नेहमी काय आपण चालू ठेवत नाही, एक्झॉस्ट फॅन फोडणीला वगैरे घालताना चालू ठेवतो. तर फॅन सगळं हे धूळ खेचून घेतं जेवणाचं ऑइली वगैरे. तर बघा आता खाली किती धूळ पडलेली आहे. तर आता चेअर वगैरे सगळं काही मी झाकलं नव्हतं त्याच्यावर, म्हटलं की थोडंसं असेल, कारण गणपतीला पण थोडासा हात मारलेला होता. तर आता चेअर वगैरे सगळं क्लीन करायला लागेल. तर आता मी सर्व काही उचलून तेही क्लीन करत आहे. छान असं झाडून घेत आहे सर्व काही. पसारा वगैरे तसंच पडलेलं, कारण सकाळ सकाळ थोडासा मुलं इकडं तिकडं काही टावेल वगैरे सगळीकडे पडलेले असतात. तर आपण ते गेले की मग पटापट आपण उचलून हे होतो. पण घरात सर्वजण असेल तर मग कामाला थोडा वेळ होतो आणि कामं पण काही सुचत नाहीत. तर सर्वजण गेले की मग पटापट आवरून सगळं घ्यायला लागतंय. तर आता सगळं बेडवर वगैरे सगळं उचलून आपल्याला झाडून घ्यायचं आहे. तर आता सगळं ब्लॅक कलरचा बेड असल्यामुळे कवरही घातलं नव्हतं मी, कवर धुतलेत आता, म्हणून म्हटलं थोडंसं आपलं झाडून घ्यावं, कारण ब्लॅक कलरवर अशी धूळ वगैरे दिसली की खूपच बेकार दिसते आणि बसायला पण कोण मागणार नाही. तर थोडंसं झाडून घेऊन त्याने वल्ल्या कपड्याने हात मारायचा, म्हणून आता थोडंसं क्लीन करत आहे झाडून. पाऊस वगैरे आला की थोडंसं बरं वाटतं, फॅन वगैरे बंद असल्यावर. असे कामं करताना फॅन बंदच ठेवावा लागतो. तर थोडासा पाऊस वगैरे आला तर जास्तच गरम होतं आहे म्हणा, पण तरीही आज हवा सुटली होती पाऊस पडताना, तर एवढं काय वाटत नव्हतं. त्याच्यामुळे थोडंसं काम जास्त पटापट होत होतं माझ्याकडून. तर आता पटापट आवरत आहे मी. अजून आपल्याला थोडंसं डीमार्टमध्ये पण जायचं आहे, तर थोडंसं म्हटलं काम आवरून पटापट जाऊन यावं मुलं यायच्या आधी. तर आता कचरा काढून घेत आहे मी. जाळ्या सर्व घरातच पडतात, तर फटाफट कचरा काढून घ्यायला लागतोय. व्हाईट लादी असल्यामुळे 2 ते 3 वेळा हात मारावाच लागतोय कचरा काढून. जर तुम्हाला असेच माझे व्हिडिओ आवडत असतील बघायला तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, सपोर्ट करा चॅनलला, आणि अजून छान छान व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न करण्यात येईल. आणि कसं होतं आहे, कामातून सर्व करून एडिटिंग वगैरे करणं हे खूप म्हणजे थोडंसं हार्डच आहे, वेळ लागतो थोडासा. तर तुम्ही व्हिडिओ बघा आणि व्हिडिओमध्ये काही कमतरता असेल तर जरूर कमेंट्स करून सांगू शकता आणि व्हिडिओला थोडासा सपोर्ट करा. तर बघू शकता एवढी धूळ निघालेली आहे. तर एवढी धूळ म्हणजे असं आपण खाली झोपतो वगैरे तर आपल्या नाकातोंडात जाऊ नये म्हणून 15 तर 20 दिवसाला हात तर मारलाच पाहिजे. तर बघू शकता खूपच जाळ्या असल्या ना पटापट असं कचरा पुढं जात नाही, 2 ते 3 वेळा पाटून घ्यायलाच लागतोय. तर ही बघा आता एवढी धूळ जमा झालेली आहे. तर आता मी पुसून घेत आहे. छान असा सगळीकडे म्हटलं वॉलपर मारून घ्यावं लाद्यावरनी. तर आता फोटो वगैरे काढून गणपतीच्या टायमाला पुसलेलंच. तर एक आड एक करून महिना मी फोटो वगैरे काढून सर्व काही फोटो पण तिथल्या तिथं हात मारून घेतलेला आहे. तर असं सर्व काही मी साफ करणार आहे. आता दिवाळी पण तोंडावर आली आहे, तर दिवाळीला पण थोडासा आपला हात मारला की बरं वाटतं, सर्व काही क्लीन होतं. म्हणजे असं कोण आलं गेलं तर घरात आपल्याला पण बरं वाटतं. आपल्या घरामध्ये सर्व काही साफसफाई असेल तर आपण कुठेही बसू शकतो, उठू शकतो. नाहीतर घाण धूळ असेल तर आपल्याला पण बरं नाही वाटत आहे. तर सर्व सर्व ठिकाणी असं वॉलपर मारून घेतलेला आहे. छान असं वॉलपर मारून सगळीकडे टीव्हीवर वगैरे हात मारलेला आहे. आणि हे बघा टीव्हीच्या वरतीही थोडंसं म्हटलं खूपच असं ऑइली ऑइलीसारखं दिसतं, तर ते बरं नाही वाटत. तर असं छान असं वॉलपर मारून घेत आहे. तर घर जेवढं मोठं असेल तेवढं आपल्याला म्हणजे घरात असेल तर बायका काय कामं करतात काय करतात हे थोडंसं म्हणजे ज्याला करेल त्यालाच कळतंय की किती काम काय आहे ते. हे करणं म्हणजे खूपच म्हणजे आपल्याला घरातलं काम उरकून हे सर्व करणं थोडं मुश्किलच असते. पण टाईम टू टाईम केलं की बरं कामं पण टायमावर होतात आणि थोडंसं आपल्याला पण आराम भेटतो. नाहीतर सारखं काम करून करून कंटाळा पण येतो आपल्याला. तर एकदा विसंबून गेलं की मग असं वाटतं झोपूनच राहावं. तर पटापट एकदा कामं करून घेऊन मग थोडासा आराम केला की मग कामही होतात आणि आरामही भेटतो. नाहीतर मग झोपले की कामं तशीच पडतात आणि मग काम काय होत नाही. तर आधी सर्व कामं करून घेते मी आणि दुपारचं थोडंसं 1 ते 1.5-2 तास पडते आणि परत मग बाकीच्या कामांना आणि संध्याकाळी चालू करायचं. तर आत्ता वाजत आले 12. तर अजून कपडे धुवायची होती. आज थोडंसं लेटच झालेलं आहे मला. तर कपडे वगैरे धुवायची होती आणि अंगावर सर्व धूळ पडलेली. म्हटलं थोडंसं अंगावरही पाणी मारून मग धूळ काढून म्हटलं पाणी मारून घ्यावं. तर आता झालेलंच आहे, होतच आलेलं आहे. मी किचनच्या साईडला आलेले आहे. पण किचनचं म्हटलं आता थोडं वॉलपर एवढं सगळीकडं मारणं, खाली मारणं, वर मारणं थोडं मुश्किलच होतं. म्हणून म्हटलं किचनच्या लाद्या उद्याच पुसाव्यात.
तर असेच आता म्हटलं घड्याळ वगैरे त्याच्यावर पण वरून झालेली धूळ पडतेच, म्हणून म्हटलं आता तिथल्या तिथंच थोडासा हात मारावा आणि पुढच्या महिन्यात थोडंसं घड्याळ वगैरे काढून खाली घेऊन पुसावं म्हटलं. त्याच्या खाली लादीच्या खाली घड्याळाच्या पाठी पण थोडीशी धूळ बसते ना, तर नाही काढली तर मग खूप बेकार दिसतंय ते. बघा आता सर्व क्लीन असं झालेलं आहे. तर छान असं सर्व सर्व बाजूने हा हात मारून घेतलेला आहे. टीव्हीच्या खाली पण थोडंसं स्टोरेज खूप वाढतं.
नमस्कार, कसे आहात सर्वजण? मजेत ना? मजेतच असायला हवेत. तर आजचा दिवस तुम्हाला अगदी आनंदात आणि आरोग्यदायी जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. तर आजच्या व्हिडिओमध्ये कामं सर्व आवरलेली आहेत, सर्व कपडे वगैरे झालेले आहेत आणि मी माझ्या ब्लॉगला स्टार्ट केलेला आहे. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, व्हिडिओला असा सपोर्ट करत राहा. तुमचे अगदी मनापासून धन्यवाद. चला तर स्टार्ट करूयात.
तर इथे आता मी थोडीशी चाललेली आहे डीमार्टमध्ये, म्हटलं थोडंसं सामानही बघावं. तर महिना भरून झालेलं सामान, तर म्हटलं थोडंसं ऑर्डर करावी, कारण वजं वगैरे आपल्याला जमत नाही आणताना. हे तर कामाला गेलेले गाडीवरून, काय म्हटलं चालत थोडंसं जावं, पाय मोकळे होतील. तर संध्याकाळच्या वाजलेल्या आहेत 7 ते 7:30 वाजलेल्या, त्या दरम्यान मी चाललेले आहे. दिवसभर थोडं परत मग आंघोळ वगैरे करून आराम केला थोडासा आणि जेवण वगैरे उरकून ठेवलं आणि म्हटलं आता थोडंसं बाहेर जाऊन यावं. तर योगिताची मुलगी आहे माझ्याबरोबर, तर तिच्याबरोबर मस्ती करत करत चाललेलो आहेत. तर डीमार्टमधलं मध्ये म्हटलं थोडंसं आपल्याला कसं सगळं समोरच दिसतं तर लक्षात येतं सामान काय घ्यायचं आहे काय नाही. तर हे बघा जवळच आहे, 5-10 मिनटं अंतरावर. तर आता म्हटलं सगळे सामानाची ऑर्डर घेऊन मी थोडंसं म्हटलं असं राऊंड मारावं. तर सामान पण आपल्याला बरोबर एकदम बेनिफिट भेटतं आहे. साखर वगैरे इकडे जास्तच आहे दुकानामध्ये, एक 2-3 रुपयाचा तरी फरक पडतो. तर आता हे बघा, अलाउड नाही आहे व्हिडिओ बनवायला, पण थोडं थोडं मी आपलं शॉर्ट घेऊन हे केलेलं आहे. तर खूपच छान मस्त डीमार्टमध्ये आपल्याला कोणती वस्तू भेटत नाही असं नाही, सर्व भांड्यापासून सर्व लिक्विड वगैरे, कपड्यांचं साबण सर्व, आणि काही आपल्याला मेकअपचे प्रोडक्ट्स वगैरे, स्किन केअर प्रोडक्ट्स. हे बघा इथं उभा आहे मी, सगळं सामान घेऊन आता पुढे जाणार आहे. तर आता म्हटलं थोडंसं स्क्रब वगैरे घ्यावं, कारण ब्युटी सेंटरमध्ये पण खूप दिवस मी गेली नव्हती. तर म्हटलं स्किन केअरचं थोडंसं आपल्याला कसं चेहऱ्याला घासलं म्हणजे आपलं ब्लॅकेट्स वगैरे सगळं काही निघून जातात. म्हणून स्क्रब घेता घेता मला तिथे एक कॉम्पॅक्ट पावडर दिसली. तर कॉम्पॅक्ट पावडर ही माझी संपलेली होती, तर तीही बघत होती मी आणि म्हटलं घ्यावं. आणि इकडे तिकडे बघत होती, शोधत होती कॉम्पॅक्ट पावडरचं कुठं आहे. तर सगळे स्किन केअरचे प्रोडक्ट, शॅम्पू वगैरे, ते हेअर कलर सर्व काही होतं. तर मी बघत होती, म्हटलं नेक्स्ट टाईम जर ब्युटी सेंटरमध्ये, थोडंसं लांब आहे ब्युटी सेंटर, परेलला आहे, तर म्हटलं इथंच येऊन घ्यावं जर कधी गेलं नाही तर. हे बघा स्क्रब, स्क्रब खूप चांगलं आहे हे. तर चेहऱ्यावर ब्लॅकेट्स वगैरे कधी कधी खूपच हे होतात. तर फेसवॉशही घेतलेला आहे आणि नीम ॲलोवेरा फेसवॉश घेतलेला आहे. तर कधी कधी आपला चेहरा ऑइली वगैरे होतो, तर खूप छान वाटतं ह्या फेसवॉशनी. अजून मी घेतलेले आहे बघा BB cream. तर ही खूपच छान फाउंडेशन जरी कधी आता आपण रोज फाउंडेशनचा मेकअप नाही करत, कधीतरी लग्न वगैरे पार्टी असेल तर ठीक आहे ना. तर मी BB cream घेतलेले आहे. ही एकदम फाउंडेशनसारखीच असते, चेहरा एकदम क्लीन होतो हे लावली की. तर हे मी म्हटलं रोजच्यासाठी उपयोगी येईल. ही माझ्याकडे संपलेली. तर जरूर तुम्हीही बघा, खूप छान आहे. फाउंडेशनसारखं आपल्याला चेहऱ्यावर इफेक्ट देतं हे. तर चेहरा खूप क्लीन एकदम आणि ग्लोही खूप छान देते आणि एकदम अशी प्लेनसारखी लागते. तर चेहरा आपला पावडर वगैरे वरून लावली की फुटत नाही त्यांनी. तर ही बघा कॉम्पॅक्ट पावडर आहे, शाईनवाली खाली खाली आहे, ही शाईनवाली आहे आणि वरती एकदम अशी आपण नेहमी लावतो ती प्लेन आहे. तर ह्यानी खूप छान असा प्लेन चेहरा होतो, ग्लो देतो आहे, मेकअप केल्यासारखं वाटतं एकदम. तर आता व्हिडिओला मी इथेच इंड करत आहे. तर तुम्हाला असेच व्हिडिओ पाहायचे असतील तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकन दाबायला विसरू नका. Thank you, thanks for watching.